शिरूर अनंतपाळ पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक विठ्ठलराव दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अन्सापुरे व गोपनीय विभागाचे कॉन्स्टेबल उबाळे यांनी तालुक्यातील मौलवी मस्जिदचे सदर यांची घेतली विशेष बैठक.
न जाना कोई समझो, कोई भी समझो आजादी है, कोई तो आके कंप्लेन करेगा, परवाना नहीं है, नहीं तो आजादी ये बोलेंगे तो हमको बेफिक्र सेफ तो हमारी जिम्मेदारी है कि परवाना लेना बहुत बहुत जरूरी है.
या बैठकीमध्ये
तो कुछ
मस्जिदीवरील भोंग्याचे आवाज किती डेसिबल असावे, पन्नास, पंचावन्न, साठ अशा पद्धतीची सूचना यावेळी अन्सापुरे यांनी केली व मस्जिद कमिटीचे सदर यांनी मस्जिदची मौलवीची सर्व माहिती भरून form offline police station Shirur Anantpal येथे गोपनीय शाखेचे उबाळे यांच्याकडे जमा करून परवाना घ्यावा असे सुद्धा यावेळी सांगण्यात आले.
कुछ साथियों ने परवाना और कुछ साथियों ने नहीं है, जो हुआ वो लेकिन आइंदा यहाँ शुक्रिया अदा करता हूँ. का खास तौर पे कहना है तो आपको बुलाया सिर्फ मुसलमानों के लिए
यावेळी तालुक्यातून सर्व मस्जिदमधील मौलवी व मस्जिद कमिटीचे सदर यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर होती. यावेळी बोलताना एकता फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष अब्दुल अजीज मुल्ला, माजी सरपंच साकोळ यांनी सर्व मुस्लिम समाज बांधवांना समजावून सांगितले की आपण
अपडेट अपने को करके लेना ही पड़ेगा.
शासनाच्या नियमानुसारच आपण चालावं, परवाना रीतसर काढून घ्यावा, कोणतीही अडचण येणार नाही आणि
न जाना कोई आपको समझो, आ, कोई भी समझो आजादी है, कोई तो आके कंप्लेन करेगा त्याच्याकडे परवाना नहीं है, काही नहीं, ते आजादी वो तो वो बताएंगे त्याच्याकडे परवाना आमच्याकडे आहे, ये बोलेंगे तो हमको बेफिक्र सेफ सेफ रहेंगे ना हम.
गैरकृत्य कोणीही करणार नाही याची ग्वाही दिली.
तो हमारी जिम्मेदारी है कि परवाना लेना बहुत बहुत जरूरी है. तो कुछ देहातों में कुछ नहीं भी होंगे परवाने, तो आज तक हमारे सब कुछ साथियों ने परवाना लेकर चलाए हैं और कुछ साथियों ने नहीं है, तो फिर आप जो हुआ हुआ छोड़ दो, लेकिन आइंदा यहाँ से तो अपना परवाना लेकर अपने अपनी हिफाजत, अपने मस्जिद की, अपने दरगाह की, अपने उलमाए कराम की हम.